भारतात ट्रक आणि त्यामागील स्लोगन खूप व्हायरल होतात. ट्रकच्या मागे वेगवेगळ्या प्रकारच्या पाट्या पाहून हे सगळे ट्रक पुण्याचेच आहेत की काय असाही प्रश्न पडतो. मेरा भारत महान, हॉर्न ओके तर जवळजवळ प्रत्येक ट्रकच्या मागे लिहिलेलंच असतं. याशिवाय काही ट्रकवाल्यांच्या आत लपलेली कला याच ठिकाणी दिसून येते, जसं की शेरो शायरी, म्हणी, टोमणे, दुसऱ्यांवर आपल्या गाडीचा प्रभाव पाडण्यासाठी असो किंवा आवड म्हणून, पण ट्रकच्या मागे अशी वाक्य लिहिणं हा एक कायमचा ट्रेंड झालाय. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. रस्त्यावरील प्रवासादरम्यान आपल्या बहुतेक वेळा ट्रक, टेम्पो दिसत असतात. हायवेवर धावणाऱ्या ट्रकची एक वेगळीच स्टाईल असते, मग ते त्यांचे म्युझिकल हॉर्न असोत किंवा त्यांच्या मागे लिहिलेले काही डायलॉग्स किंवा शायरी असो. रोड ट्रिप दरम्यान याची मजा काही औरच असते. दरम्यान पुणे सोलापूर महामार्गावरील एका ट्रकच्या मागची अशीच एक पाटी व्हायरल होते, जी पाहून तुम्हीही भावूक व्हाल. तुम्ही पाहिलं असेल तर ट्रकवर कमी वय असलेली मुलंही कामाला असतात, कधी स्वतः ड्रायव्हर तर कधी ड्रायव्हरचा सोबती म्हणून. याचं कारण असं की परिस्थितीमुळे आलेली जबाबदारी. कदाचित हा ट्रक मालकही याच परिस्थितीतून कधी काळी गेला असावा, म्हणून त्यानं अशा प्रकारे पाटी आपल्या ट्रकच्या मागे लावली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, या ट्रकच्या मागे लिहिलंय, जेव्हा घरची जबाबदारी खांद्यावर येते तेव्हा अंगातली मस्ती आपोआप कमी होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असून नेटकरी व्हिडिओवर भरभरून कमेंट्स देत आहेत.